खानदेशामध्ये केळी प्रसिद्ध आहे, जगभरात आपली केळी प्रसिद्ध आहे आणि ओळखली जाते. तसं त्याप्रकारे नाशिक या नांदगाव साईडला कांदा प्रसिद्ध आहे. फक्त तिकडेच कांदा प्रसिद्ध आहे असं नाही आहे, आपल्या जळगाव जिल्ह्यात पण कांदा आहे. जैनच्या माध्यमातून कांद्याची जे बियाणं आहेत त्याच्या माध्यमातून चांगली शेती करता येते, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती द्या.
हां, आपल्या जैनच्या माध्यमातून कांदा बियाण्याची शेती हा अतिशय उत्तम पर्याय आहे. कारण की कांदा हे पीक असं आहे की हे फक्त 4 महिन्यामध्ये आपल्याला पीक देतं. आणि कांदा आमच्या जैन कंपनीची पॉलिसी अशी आहे की आपल्याला हा मिनिमम भाव 7.5 रुपये दिला जातो आणि जास्तीत जास्त भाव हा धुळे मार्केट आणि जळगाव मार्केटचा दिला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना सरासरी 10 टन जरी उत्पन्न आलं तर ते 1 लाखापर्यंत ते उत्पन्न काढू शकतात. दुसरा सर्वात महत्त्वाचा फायदा असा आहे की कांदा ह्या पिकावरती आपण कुठलं पीक घेतलं तर त्याचं उत्पन्न हे जास्तीचं येतं. कारण कांदा या पिकामध्ये हे रूट्स जे असतात ते शालो रूट असतात, म्हणजे त्याला मराठीमध्ये जावरं म्हणतात. ते जे आपण जेव्हा कांदा काढतो त्यामुळे बराचसा हा खाली असतो जमिनीमध्ये भाग, त्याच्यामुळे ते न्यूट्रिएंट म्हणजे त्याचं सेंद्रियमध्ये रूपांतर होतं आणि जमीन सुपीकता वाढते. त्यावर जर आपण पीक घेतलं तर त्याचं उत्पन्न आपल्याला जास्त मिळतं. आपल्या या रावेर वगैरे भागात आम्ही बऱ्यापैकी आमचा जैनचा कांदा 30% कांदा हा तिथे लागवड केला जातो आणि त्या शेतकऱ्यांना त्याच्यापासून केळीचं पण उत्पन्न चांगलं मिळतो.
कोणकोणता कांदा आहे तो?
हा कांदा आपल्याकडे जैनचा हा पांढरा कांदा जास्त करून घेतो. भविष्यात आम्ही लाल कांद्याचं पण बियाणं देऊन लाल कांद्याचा पण करणार आहेत. जैनमध्ये दोन प्रकारच्या जातीचे कांदा असतात, म्हटलं एक खरीपची जात आहे आणि एक रब्बीची जात आहे. खरीपची ही GISL 5 म्हणून जात आपण देतो आणि GISL 9 आम्ही नवीनच केली आहे. रब्बीमध्ये आपण V12 ही जातीचं बियाणे देऊन त्याचं उत्पन्न काढलं जातं. खरीपपेक्षा रब्बीचं बियाणे, रब्बीचं उत्पन्न हे जास्त येतं शेतकऱ्यांना.